Hello, Namaste all, fitness coach Sarika here. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वजन कमी करायचं आहे तर दिवसभरामधून किती पाणी प्यायचं आहे, कसं प्यायचं आहे आणि पाणी पिण्याची योग्य वेळ काय. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीला. शिवाय बेल आयकॉनही प्रेस करायचं आहे की असे जे नवनवीन व्हिडिओ अपलोड केलेले आहे तर त्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार आहे. जनरली वजन कमी करायचं तर दोन गोष्टींवरती जास्त फोकस केला जातो, डाएट आणि वर्कआउट. डाएटमध्ये काय खायचं, काय खायचं नाही, किती प्रमाणामध्ये घ्यायचं हे प्रॉपर फॉलो केलं जातं आणि दुसरं वर्कआउट किती करायचे, कुठल्या प्रकारचे करायचे हे सगळं. वजन कमी करायचं तर फक्त दोनच गोष्टी महत्त्वाचं असं समजून आपण चालू करतो रुटीन. पण वजन कमी करण्यासाठी डाएट आणि वर्कआउट ह्याच्यासोबत वॉटर इंटेक प्रॉपर घेणं हे पण खूप महत्त्वाचं आहे, पण याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. जर तुम्ही पाणी कमी प्रमाणामध्ये पिला, म्हणजे तुम्ही दोन्ही गोष्टी फॉलो करता डाएट आणि वर्कआउट, पण जर पाणी खूप कमी प्रमाणामध्ये पित असाल तर डिहायड्रेट होते बॉडी, की ज्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम स्लो डाऊन होतं आणि ह्याचा डिरेक्ट अफेक्ट होतो तुमचं वजन कमी होण्यामध्ये. तर तुम्ही डाएट आणि वर्कआउट ह्याच्यासोबत वॉटर इंटेकही प्रॉपर आहे का हे लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही प्रॉपर वर्कआउटही करताय, डाएट रुटीनही फॉलो करताय, तरीही जर वजन कमी होत नाही तर तुम्ही चेक करायला पाहिजे की तुमचा दिवसभराचा जो वॉटर इंटेक आहे तो प्रॉपर आहे का. दिवसभरामध्ये प्रॉपर पाणी पिल्याचा फायदा काय होणार आहे तर आपलं जे होल बॉडी फंक्शनिंग आहे तर ते प्रॉपर होणार आहे, मेटाबॉलिझम वाढणार आहे, शिवाय एनर्जी टिकून राहणार आहे आणि वजनही तुमचं खूप चांगल्या प्रमाणामध्ये कमी होणार आहे. तर याच्यासाठी दिवसभरामध्ये पाणी किती प्यायचं आहे तर प्रत्येक 20 किलो बॉडी वेटसाठी 1 लिटर पाणी तुम्ही घेऊ शकता किंवा घ्यायचं आहे. समजा जर 60 किलो वजन आहे तर त्याच्यासाठी 3 लिटर वॉटर इंटेक तुम्ही दिवसभरामध्ये घेऊ शकता. याच्यामध्ये कमी जास्ती होऊ शकेल वेदरनुसार, थंड आणि गरम त्याच्यानुसार, पण जवळपास तुम्हाला प्रत्येक 20 kgसाठी 1 लिटर तर ह्या हिशोबाने दिवसभरामध्ये वॉटर इंटेक ठेवायचा आहे. शिवाय हा जो वॉटर इंटेक आहे हा दिवसभरामध्ये टप्प्याटप्प्याने घ्यायचा आहे. तुम्हाला जसजशी तहान लागेल तसतसं पाणी प्यायचं आहे. म्हणजे दुपारपर्यंत आपल्या लक्षातच नाही की पाणी प्यायचं वगैरे आणि नंतर तुम्ही फास्ट चालू केले आपल्याला एवढा वॉटर इंटेक फिनिश करायचं आहे, तर असं न करता दिवसभरामध्ये तुम्हाला तहान लागेल तसतसं तुमच्या वेटच्या अनुसार जो वॉटर इंटेक आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. नेक्स्ट, काही लोकांना ही सवय असते की जेवण करताना जेवणाच्या मध्ये मध्ये पाणी पिणं, तर असं न करता तुमचे जे दिवसभराचे 4 मील्स आहेत तर त्याच्या अगोदर पाणी पिला तर त्याचा वजन कमी होण्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. दिवसभराचे जे 4 मील्स आहेत, सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, इव्हिनिंग स्नॅक आणि डिनर, ह्याच्या अगोदर जर तुम्ही अर्धा तास पाणी पिला तर त्याच्याने तुमची भूक कमी होणार आहे, तुम्हाला पोट भरल्याचं फील होणार आहे की ज्याच्यामुळे तुमचं जेवण कमी आणि पोर्शनमध्ये प्रॉपर जाणार आहे, की कॅलरी इंटेक कमी होणार आहे आणि ज्याचा रिझल्ट तुम्हाला वेट लॉसमध्ये मिळणार आहे.
तर जेवणाच्या अगोदर तुम्ही अर्धा तास जे पाणी पिणार आहात तर ते एक नॅचरल हंगर सप्रेसंट म्हणून काम करेल. तर जेवणाच्या मध्ये मध्ये पाणी न पिता जेवणाच्या अगोदर पाणी प्या की ज्याचा तुम्हाला नक्कीच यूज होईल. अजून एक, दिवसभरामध्ये वजन कमी करायचं आहे तर दिवसभर गरम पाणीच प्यायला पाहिजे असं बिलकुल नाही आहे. आता हिवाळा आहे तर तुम्ही थोडंफार कोमट पाणी घेऊ शकता, पण दिवसभर प्यायला पाहिजे असं बिलकुल नाही. काही लोकांच्या केसमध्ये दिवसभर गरम पाणी पिते वजन कमी करायचं, तर ह्याचा फायदा न होता त्याचे पुढे जाऊन ॲडव्हर्स इफेक्ट होतात की शरीरामधील उष्णता वाढले किंवा पाईल्सचा त्रास सुरू झाला आहे. सो तुम्ही दिवसभरामध्ये एक 2 ते 3 वेळा गरम कोमट पाणी घेतलं तरी काही हरकत नाही. बाकी दिवसभरामध्ये तुम्ही नॉर्मल टेम्परेचरचं, रूम टेम्परेचरचं पाणी पिऊ शकता. ह्या 3 पर्टिक्युलर वेळा ह्या टाईममध्ये तुम्ही गरम कोमट पाणी घेऊ शकता की सकाळी ब्रेकफास्टच्या अगोदर अर्धा तास, दुपारचं जे जेवण आहे त्याच्या अगोदर आणि इव्हिनिंगला जे स्नॅक खाणार आहात त्याच्या अगोदर, आणि बाकी वेळा तुम्ही नॉर्मल रूम टेम्परेचरचं पुरेसं पाणी पिलं तर तुम्हाला वेट लॉसमध्ये याचा नक्कीच फायदा होणार आहे. अगदीच दिवसभर गरम कोमट पाणी प्यायला पाहिजे असं बिलकुल नाही. मी मगाशी म्हणाले तसं एकाच वेळी भरपूर पाणी न पिता थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे. काही लोक असंही करतात की सकाळी उठल्याच्या नंतर 3-4 ग्लास पाणी एकदाच पिलं किंवा जेवणानंतर एक तांब्या पाणी एकदाच पिलं, तर असं करण्याने किडनीवरती प्रेशर येईल. पाणी हे काय काम करतं तर आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये ऊर्जा निर्माण करतं. शिवाय आपल्या शरीरातील ज्या पण सगळ्या बॉडी फंक्शनिंग आहेत, ज्या प्रक्रिया आहेत तर ते सुरळीत करतं आणि ह्या ज्या प्रक्रिया आहेत ह्या सातत्याने चालत असतात. सो एकदाच पाणी न देता थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं देणं खूप गरजेचं आहे. अगदी आपणही असं नाही करत की आज जेवण केलं भरपूर तर आपण 2 दिवस काहीच खात नाही असं. आपण जसं थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खाऊन एनर्जी देतो तसंच पाणीही थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं देणं गरजेचं आहे. ह्या सर्व बॉडी प्रक्रिया प्रॉपर होण्यासाठी आणि ऑब्व्हियसली आपला प्रॉपर वेट लॉस होण्यासाठी. पाण्याला तुम्ही बेस्ट detox drink म्हणू शकता, जे इझिली अवेलेबल आहे, स्वस्तात मस्त, ज्याला तुम्ही low calorie drink, weight loss drink म्हणू शकता. आपल्या बॉडीमधील जे टॉक्झिन्स आहेत किंवा जे विषारी द्रव्य आहेत तर ते युरिनमार्फत बाहेर टाकले जातात, की जे किडनी, ज्याच्यामध्ये किडनी काम करते. जर का तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये पाणी पिलात, प्रॉपर पोर्शन तुमचा दिवसभराचा वॉटर इंटेक प्रॉपर ठेवला तर तुमचं लिव्हर चांगल्या कंडिशनमध्ये राहतं, किडनी चांगलं काम करते आणि बॉडीमधले जे सगळे टॉक्झिन्स आणि विषारी द्रव्य आहेत हे सगळे बाहेर टाकले जातात, सगळे टॉक्झिन्स हे फ्लश आउट होतात. सो बॉडी डिटॉक्सिफाय करण्यासाठी, सगळे टॉक्झिन्स बाहेर टाकण्यासाठी दिवसभरामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये पाणी पिणं गरजेचं आहे, बॉडी डिटॉक्सिफाय करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी. थंड पाणी जास्त प्रमाणामध्ये घेणं अवॉइड करा की ज्याच्यामुळे तुमचा मेटाबॉलिझम स्लो डाऊन होऊ शकतो, की ज्याचा अफेक्ट तुमच्या वेट लॉसवरती होऊ शकतो. नेहमी तुम्ही नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी पिणं प्रिफर करू शकता. शिवाय प्लास्टिकमधलं पाणी पिणं अवॉइड करा. पाणी घेण्यासाठी आणि साठवण्यासाठी तुम्ही तांब्याचं भांडं असेल, स्टीलचं असेल, काचेचं असेल, चांदीचं असेल, तर हे प्रिफर करू शकता की ज्याच्यामुळे त्याच्या पाण्याच्या ज्या न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहेत ह्या टिकून राहतील आणि ह्या सगळ्या न्यूट्रिशनल व्हॅल्यू तुमच्या शरीरामध्ये जातील. पाणी पिणं महत्त्वाचं आहे, त्याचे फायदे काय हेही तुम्हाला कळालं. आपण शरीरामध्ये पाण्याची कमतरता आहे, बॉडी डिहायड्रेट झाली, हे तुम्ही कशावरून ओळखू शकता? तर एक साधं सिम्पल साईन आहे जे बॉडीकडून दिलं जातं. जेव्हा पण युरिन ही येलोइश होते किंवा पिवळसर होते तर त्यावेळेस समजून जायचं की बॉडी डिहायड्रेट होते, शरीरामध्ये पाण्याची कमी झालेली आहे. जेव्हा पण तुमची युरिन ही क्लिअर होते तर त्यावेळेस तुमचे बॉडी टॉक्झिन्स हे प्रॉपर फ्लश आउट होत आहेत, तुमचं मेटाबॉलिझम प्रॉपर आहे आणि तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं योग्य प्रमाण आहे. तर हे एक साधं सिम्पल बॉडीनं दिलेलं साईन आहे की ज्याच्यावरून तुम्ही समजू शकता की आपण जे पाणी पितोय ते योग्य प्रमाणामध्ये पित आहोत. जनरली उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी पिलं जातं, उष्णता जास्त असते, गरजही जास्त असते, पण हिवाळ्यामध्ये खूप कमी प्रमाणात पाणी पिलं जातं गरजेपेक्षाही. तर तुमचा या दिवसामधला वॉटर इंटेक तुम्ही कसा मेंटेन करू शकता, पूर्ण करू शकता? तर त्याच्यासाठी जे सांगितलं की तुम्ही गरम पाणी, कोमट पाणी जे दिवसभरामधून 2 ते 3 वेळा घेऊ शकता, तर ते घ्यायचं आहे. शिवाय प्लेन पाणी पिऊ नये वाटत तर तुम्ही फ्लेवर करू शकता, जसं की पुदिन्याचे पीस किंवा काकडीचे पीस किंवा आल्याचे तुकडे, तर हे टाकून तुम्ही फ्लेवर करू शकता की तुमचा जास्तीत जास्त इंटेक होईल. शिवाय जर पाणी पिणं लक्षात नसेल राहत तर तुम्ही रिमाइंडर लावू शकता. पण ॲट एनी how तुम्हाला दिवसभरामध्ये तुमच्या वेटनुसार 20 kgसाठी 1 लिटर, तर असा हा जो वॉटर इंटेक आहे तो कंप्लीट करायचा आहे. तुम्ही जर फोकसफुली प्रॉपर वर्कआउट करताय किंवा डाएट प्लॅनही फॉलो करताय, पण जर का तुमचा प्रॉपर वॉटर इंटेक नसेल तर तुमचं मेटॅबॉलिझम तेवढं स्पीडअप नसेल किंवा बॉडी टॉक्झिन्स फ्लश आउट होणार नाहीत आणि किंवा बॉडी पूर्ण जे फंक्शनिंग आहे तर तेही प्रॉपर होणार नाही, तर त्याचा तुमचा वेट लॉस आणि फॅट लॉसवरती अफेक्ट होऊ शकतो. सो प्रॉपर रिझल्टसाठी तेवढ्या प्रमाणामध्ये प्रॉपर तुमचा वॉटर इंटेकही गरजेचा आहे. येस, तर तुम्ही दिवसभरामध्ये पुरेसा वॉटर इंटेक घेताय, proper well balanced nutritious diet घेताय आणि प्रॉपर वर्कआउट ॲक्टिव्हिटी करताय, सोबत पुरेशी झोप आणि स्ट्रेस मॅनेज करताय, तर या सगळ्यांचा रिझल्ट म्हणजे एका महिन्यामध्ये जनरली सरासरी हेल्दीली तुम्ही 4 ते 5 kg weight loss नक्की करू शकता. दिवसभराचा डाएट प्लॅन कसा असावा, त्याच्यामध्ये snack, lunch, dinner, evening snack हे सगळे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन तेही पाहू शकता. याच्यापूर्वीचा व्हिडिओ वॉक रिलेटेड होता की ज्याच्यामध्ये तुम्ही 4 ते 5 kg एका महिन्याला वेट लॉस करू शकता, तर तोही व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता. येस, तर हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. प्रयत्न करा वॉटर इंटेक तुमचा कमी असेल तर वाढवायचा आणि काय रिझल्ट आले हेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. येस, तर लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.